नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण सिमला मिरची अंडा स्टफिंग बनवतोय. तर इथे बघा मी मिरच्या घेतल्या आहेत आणि अशा जेव्हा मिरच्या घ्याल तुम्ही तेव्हा त्या मोठ्या मोठ्या घ्या आणि वरून त्याचं असं व्यवस्थित टोपी कापा, जे वरचं देठ असतो तो, कारण तो आपल्याला व्यवस्थित का कापायचा तर पुन्हा त्याला आपल्याला तसंच्या तसा झाकण्यासाठी पाहिजे, झाकण्याचं हे करणार आहे ते झाकण्यासाठी उपयोगात येणार आहे. असं आपण नेहमी कसं भाजीला वगैरे कट करतो आणि फेकून देतो ना, तसं नाही, त्याच्यामुळे थोडं एक्स्ट्राचा कापा त्याला. तर अजून एक तुम्हाला ह्या मिरचीबद्दल सांगायचं झालं ना, तर ह्या घेताना ना अशा उभ्या राहायला पाहिजे, अशा बघून घ्या. तिथे गेल्यावर तुम्हाला हे जर अंडा स्टफिंग बनवायचं असेल तर अशा मिरच्या पहिल्या बघा तुम्ही की उभ्या राहतात की नाही. मी एका तिथे त्यांचं काही ना काही असतं तिथे ठेवलेलं, तर एका त्यांच्या गोंदपाट असं सरळ ठेवलं आणि त्याच्यावर ते उभ्या करून बघितल्या आणि त्या राहिलेल्या उभ्याच मी घेऊन आले. तर आता आपण बॅटर तयार करूया, कारण आपल्याला स्टफिंग तयार करायचं. तिथे मी कांदा कट करते, त्यानंतर मी टॉमॅटो कट करून घेणार आहे असा व्यवस्थित. आणि ह्या ज्या मिरच्या असतात ना सिमला मिरच्या, त्याच्यात पण एक नर आणि मादीचा प्रकार असतो हां. तर त्याच्या बुडाला ना तीन हे असतात, असे चंबू असतात, आणि दुसरा प्रकार येतो त्याला चार असतात चंबू. चारवाले ना छा छान सा सिमला मिरची उभी राहतात व्यवस्थित अशा, आणि तीनवाले थोडे डुलुडुलू करतात, त्याच्यामुळे ते पण बघून घ्या, उभ्या राहतील त्याच मिरच्या निवडा तुम्ही. तोपर्यंत आपला बघा कांदा कट करून झाला, टोमॅटो कट करून झाला, ओली मिरची झाली, आणि मी इथे कोथिंबीर पण कट करून घेते व्यवस्थित. आणि हे सगळं बारीक बारीक कट करा. तुमच्याकडे जर तो कटर असेल भाजीचा तर त्याने खूप बारीक होईल, तर तसं बारीक करून घ्या. मला इथे मिळत नाही आहे तो, मी शोधते आता, बघूया ऑनलाईन बघायला पाहिजे. तर बघा मी चार अंडी घेतली, कांदा टाकला, टोमॅटो टाकला, ओली मिरची टाकली आणि कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये, आणि ह्याच्यात मीठ टाकलं चवीपुरतं. आणि आता आपण डब्यातले मसाले टाकतोय, दाखवते तुम्हाला मी काय काय टाकते ते डब्यातलं. तर इथे मीठ टाकलं आहे बघा आपण चवीपुरतं. आणि आता आपण ह्याच्यात टाकूया हळद टाकते मी, त्याच्यानंतर आपला घरचा मालवणी मसाला टाकते इथे असा, त्याच्यानंतर गरम मसाला टाकला आहे मी, आणि धने पावडर थोडी टाकली आहे. आणि छान बॅटर ना आपण ढवळून घेऊया व्यवस्थित असं. आणि ही जी रेसिपी आहे ना तर ही सुद्धा मी बघूनच करते एक यूट्यूबवर तिची. तर मला असं बघून वाटलं, बाकीच्या बऱ्याचशा आपण रेसिपी बघत असतो लेडीज, तर मला असं वाटलं की ही रेसिपी जरा वेगळी आहे, ह्याची चव कशी असेल, वाटतं ना आपल्याला कुठची तरी रेसिपी बघितल्यावर खाऊन बघूया तरी कशी लागते ती, म्हणून मी ही बनवली आणि तुमच्याबरोबर इथे शेअर केली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा ह्या रेसिपीला. तर थोडक्यात मी सांगेन, जे बुर्जीचं मिश्रण असतं ना, तर ते तयार करायचं आपण आणि ह्या सिमला मिरचीच्या पोटात भरायचं असं व्यवस्थित. अशा मी चार घेतलेल्या मिरच्या, पण परत मग डोक्यात काय आलं ते म्हटलं आता तिघांचंच करून बघूया कसं लागतं ते, कारण आपण पहिल्यांदाच करतोय ना. तर मा मोठ्या माणसांपेक्षा ना लहान मुलांना खूप आवडेल, कारण हे जे आहे ना ते मी सांगेन चायनीज फ्लेवर असतो ना, तसं चायनीज फ्लेवर देतं थोडंसं त्या, कारण सिमला मिरची वगैरे त्याच्यात वापरतात ना, त्याच्यामुळे मुलं खूपच आवडीने खातील मोठ्यांपेक्षा. त्याच्यामुळे हे असं बघा, मी सांगितलं ना तुम्हाला झाकण जे ठेवायचं आहे ते आपल्याला झाकायचे आहेत ह्या मिरच्या. तर आता आम्ही ह्या मिरच्या ना टूथपिकच्या साहाय्याने बंद केल्या आहेत, कारण वाफेमुळे झाकण इकडे तिकडे जाऊन एक्स्ट्राचं वरचं पाणी जे वाफेचे ते त्याच्यात जाऊ नये म्हणून आम्ही हे असं बंद केलं आहे. आणि आता आम्ही इडली पात्रात थोडंसं पाणी टाकले तळाला. बघा, आपण तेल न वापरता ही रेसिपी करतोय आणि किती पौष्टिक असणार आहे ती. तर असं आम्ही वाफून घेतलं दहा मिनटं. दोन वेळा मी तुम्हाला दाखवते कसं खोलून बघितलं ते, कारण मिरचीचा कलर जेव्हा चेंज होतो ना त्याच्यावर आपल्याला कळतं की हे इथे तयार झाले, अजून नाही झाले, मिरची हिरवीच दिसते बघा. तर आपण अजून परत झाकण ठेवूया त्याच्यावर. म्हणून तुम्हाला दाखवून घेतलं कुठच्या स्टेजला काढायच्या, त्याच्यामुळे काय आपल्याला ते झालं नाही झालं कळणार कसं असं वाटणार नाही. तर ते दुसऱ्या टायमिंगला, आत्ता तिसऱ्या टायमिंगला मिरचीचा कलर चेंज झाला आहे बघा. तर ह्या टायमिंगला काढलं मी आणि थंड करून तुम्हाला कट करून दाखवली आहे बघा. आता मी इथे छानपैकी तुम्हाला रेसिपी दाखवली आहे. माझे एवढे कष्ट आहेत त्याला एक लाईक करणार ना तुम्ही, तर मला एक लाईक आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. आता तुम्हाला ही सिमला मिरची मी कट करून दाखवते, चवीला छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडं काहीतरी वेगळं करून बघितलं की बरं वाटतं ना, मुलं बघा आवडीने भरपूर खातील, पण आधी थोड्याच करा, मुलांना आवडलं तर नेक्स्ट टाईम तुम्ही करून दाखवू शकता. हे बघा, तर किती छान शिजलं आहे ते, व्यवस्थित कवर झालं आहे. अशी इथे आपली सिमला मिरची अंडा स्टफिंग तयार. धन्यवाद.